समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेक्षकांनो, कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात प्रथमेश असलेल्या सुखकर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनानं केली जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला भारतातील कोट्यावधी घरामध्ये गणपती बाप्पांची पार्थिव मूर्ती आणून पूजन केलं जातं. प्राचीन काळापासून ही परंपरा अगदी अविरतपणे, अखंडितपणे सुरू आहे. यंदा शनिवार दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी पार्थिव गणपती पूजन केलं जातं. त्यानुसार आपण सर्वजण आपल्या लाडक्या आराध्य दैवत असलेल्या बाप्पांच्या अर्थात श्रींच्या स्थापनेसाठी सज्ज झाला आहातच. मात्र गणपती स्थापनेच्या शुभमुहूर्त आणि काही नियम अटी आज आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शनिवार म्हणजे 7 सप्टेंबर रोजी 2 तास 30 मिनिटे ही मूर्ती स्थापनेसाठी असणार आहे. शनिवारी 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 4 मिनिटे तर दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंतच ही श्रींच्या प्राणप्रतिष्ठापनेची वेळ असणार आहे. त्याचबरोबर श्री गणेशांची पूजाविधी साधारणतः कशी असायला हवी हे देखील आपण या निमित्तानं पाहून घेऊयात. पूजास्थळ आणि मूर्तीही स्वच्छ ठेवावी. मूर्तीची स्थापना करताना उत्तर किंवा पूर्व दिशेला करावी. त्याचप्रमाणे स्वच्छ आसनावर श्रींची प्राणप्रतिष्ठापना करावी. मूर्तीला कुंकू, गंधगोळी, चंदन इत्यादींना सजवावं. खास करून घरामधील वादविवाद टाळावेत आणि श्रींची मनोभावे आरती पूजा करावी. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नविनाशक संकटमोचक गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, यश, कीर्ती आणि वैभव देईल, हीच आमच्या DSNews24 परिवाराकडून आणि माझ्याकडून आपणाला मंगलमय शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.